कोण आले? सो हाय हॅलो नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉग मध्ये. भावांनो आता आम्ही आल्या दुर्गाडीला, तुम्ही बघू शकता इकडं आकाशी पाळणं पण आहे ना. इकडं आपला किरण भाई, किरण भाऊ काय बोलशील तू?
काय नाही, I am okay.
I am okay भावांनो.
घोडा.
आमचं आम्हाला घोडा घ्यायचा भावांनो.
घोडा घ्यायचा.
आणि आपलं मेन प्लेअर भाई टँगो भाई, हे बघ, हे आमचा युट्यूब इन्स्टा स्टार रोहित शेलार आणि तिकडं नयन गुरु आहे. तो चला आता याला फुल मजा करू आपण, फुल धिंगाणा करू भावांनो. त्यांना किरण काय कमी पोरी बघ नाही यार, किती पोरी बघ.
अरे बाबाला घेऊन दोडला.
याला कॉल चालू झाला आता. ओ इथं जम्पिंग जपांग पण आहे भावांनो. भावांनो आता आम्ही फिट मजा करणार आहे ना.
या मजा करणार आम्ही.
आम्ही आता इथं जरा जत्रा बित्रा फिरू, मस्त काय ते खाऊ, नाश्ता बिस्ता करू ना. मग लगेच आम्हाला डोंबिवलीला जायचे भावांनो. तर इकडं बघू शकता जम्पिंग जपांग, इकडे टँगो भाई. चला रे चला. इकडे आईस्क्रीम पण आहे, सगळा काय भाई, सगळा काय तुम्हाला भेटलं भाई दुर्गाच्या किल्ल्यावर भाई, दुर्गाड आल्यावर. चला रे चला, रॉयल एंट्री भावांची, रॉयल एंट्री झाली. इकडं बघा काय याला दुर्गाडीला पाणी काय भेटतो भावांनो, तुम्ही येऊ शकता इकडं. फुल जत्रा आता लागतं म्हणजे आता उद्या दसरा आहे भावांनो, उद्या जाऊन ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. फुल मजा करणार तुम्ही. हे आमचे मामा कंपनी आमची.
अरे बाबा बाबा
ए इकडे बघ किती आहे.
कोण आले?
चल आता पुढं. हो, आता मामाच होते. आता बघू, आता जातो पुढे जरा मजा करतो. हे आपले रील स्टार.
त्या दोघाच फिरता का?
मग दोघं बाबा, टेन्शन नाही. ब्लॉग स्टॉप करायचा नाही भाई, किती पण पोरी असो पोरं असो असून दे, किती असायचे तेवढे, आपला ब्लॉग काय स्टॉप होणार नाही भावांनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पूर्ण राडा करणार आहे आम्ही. ना किरण भाई गरबा नाचणार, किरण काय फुल नाचतील का डोंबिवलीला.
डोंबिवलीला.
आम्ही इथल्या आता इथल्या गेलो ना, इथं पहिले फिरू आम्ही काय कर आपलं रोहित शेलार.
धन्यवाद. काय नाही,
काय नाही, आता आम्ही चाललो ट्रॉफिक मधले, आता चाललो आम्ही त्या साईडला. ही साईड आमची फिरून झाले,
कोणी दिसलं नाही,
कोणीच दिसला नाही यायला यार, आज काय नाही, फक्त मामा भेटलो तेवढंच. आता इकडे बघा, आता इकडं पण पाळणार भाई, इकडं आम्हाला आता आम्ही जाऊ. आता दर्शनाला काय आम्ही जाणार नाही, आम्हाला टाइमपास नाही करायचा भाऊ, आम्हाला जायचे. इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक तुम्ही बघू शकता. इकडे काय गाड्या चाललो भाऊ.
टोकरी आपल्या गाड्या.
चलो भाई गाड्या भाई टोकू नका भावांनो. आता आम्ही भाई हे आमचा
पोरीने.
भाई बघा, फुल गर्दी आहे. त्या साईडला पण, या साईडला पण गर्दी आहे. भैया, काय बोलतो? बोला आईस्क्रीम. क्या बोलो?
Ice cream,
ice cream कितने में दी?
15, 20, 30.
15, 20, 30. बाद में आता हूँ 15 20 को लेने के लिए. ये का पाणी पाणी दुर्गाडीला डायरेक्ट पाणी पाणी झालेलं आहे. तर काय करणार, पाण्यामध्ये आम्हाला फिरायला लागतो. फिरायचे म्हणजे नुसत्या तारपत्र्या टाकल्यात. काय किरण, नुसत्या तारपत्र्या. तर काय आता त्यांचा इलाज नाही भावांनो. आता काय पाणी करतो तर त्यात काही इलाज नाही. चाललंय का?
बरं आहे ना?
मग बरं आहे. तुम्ही काय बरे ना?
मजेत. आता आम्ही चाललो, आता आम्ही चाललो डोंबिवलीला.
ब्लॉग स्टार्ट आता केलेला आहे.
आता इथे फक्त फेर पडते आमचा. आम्ही डोंबिवलीला चाललो.
दुसरे आम्हाला जायचं नाही, चला जातो. जागृत आहे, तिला आता माऊली दिले, मग ती आता तिकडे चालले. नाही इकडे आता बघू, 2 मिनिटं टांगून राहते 1.5 मिनिट. 2 मिनिटं टांगून राहा, 100 रुपये भरा ना, 500 रुपये घेऊन जा. 100 भरा ना, 500 रुपये घेऊन जा. आता बघा सर्विस चालू आहे भावांनो. किरण लटकतो का? लटकतो का?
एनर्जी नाही
एनर्जी नाही बोलतो आम्हाला, लटकायला लागलं भावांनो. 2 मिनिट, 2 मिनिट, जास्त नाही, 2 मिनिटं फक्त थांबायला. लटका लटकी, लटका लटकी. अरे ये तो किधर है? उधर है क्या?
हे नाही न्यायला घे न्यायला.
काय लटकतो ना? नाही लटक ना. नाही लटक ना. हा 2 मिनिटं फक्त, जास्त नाही.
एक ब्रिजचा बॉक्स पाचशील का? 2 मिनिटं राहील.
अरे क्या हुआ ये? नुसत्या पोरींचाच कपडा भाई, पोरांचा एक पण इथे नाही दुर्गाडीला. नुसतं आकाशी पांघरणं पोरींचे, पॅन्डी बिंडी काय असतील त्या, नुसती लिपस्टिक फाउंडेशन ना. आम्हाला व्हिडिओ करायची होती आयफोन 17 प्रो मॅक्सची. आयफोन 17 प्रो मॅक्स पण आणलाय. आता बघू इथं गर्दी असेल तिथं जावा ना करावा व्हिडिओ, ती तरी व्हिडिओ ना. आम्ही काय अजून पण खाल्ला पण नाही, काही नाश्ता करायला होता पण नाश्ता अजून केला नाही आम्ही. इथं गर्दी आहे पण इथं आवाज जास्त आहे, त्यामुळे आपला आवाज तेवढा जाणार नाही ना भाऊ. त्यामुळं आम्ही काय इथं काही व्हिडिओ करणार नाही. तर आपले शांत जागा पाहिजे आपल्याला काहीतरी. आता आम्ही आलो दुसऱ्या ठिकाणी, इकडून आलो, आता तिकडे चाललो. फुगे घ्या फुगे. काय बघा बघा, चलो कसं आहे?
50 का दो राउंड.
हाँ, 50 का दो राउंड.
50 का दो राउंड.
गिरेगा क्या वो?
गिरेगा ना.
एक बार फेंक के दिखाओ ना मेरे को यार, फेंक के दिखा यार. क्या यार, तो कुछ भी नहीं आएगा?
कुछ भी मिलेगा, जो मांगता वो मिलेगा.
तर भावांनो, आता आम्ही चाललो साई चौकात गरबा बघायला. आपला ऑडी भाई गरबा खेळेल, आम्हाला खेळता येत नाही, त्यामुळे आम्ही काही खेळणार नाही. बघू, खेळलो तर खेळलं, नाचता येईल थोडा थोडा नाचता येतो आपल्याला. तर कसा घ्यायचा बघू. आता गाडी काढून आहे साई चौकात. तो चला आता भेटू डायरेक्ट साई चौकात.
तर भावांनो, आता मी पोचला साई चौकला. गरबा जोरात आहे भावा. किरण झाला नाच नाचा जातो का नाही किरण भाई? नाचा जाणार थोड्या वेळामध्ये. इथं नाचशील का डोंबिवलीला? ऑडे ऑडे काय बघत नाही ऑडेला भाई. पोरी पटल्यात भाई, होणार काय पडणार आहे? टँगो भाईचा 50 तोला टँगो कुणी मागत आम्हाला मग यार. टँगो लाजतो, टँगो काय पाठीमा थांबणार नाही. ह्यो बघ आला आपल्यामध्ये.
पोरी नको, पोरी नाचते ना.
टँगो अख्ख्या पोरी तुझ्या असेल बंगार टेन्शन घेऊ नको. अख्ख्या पोरी तुला. ढोला रे ढोला रे ढोला रे ढोला रे ढोला मंडोला मंडोला.
तिकडे दाखव ना.
काहीतरी बोल ना यार, काय बोलतच नाही. ए, गपगपच ना, नाचा ना.
तिकडे. अरे ते पुढचं दाखव ना, मागचं आहे.
ए डोला, सगळ्या ब्लॉक मध्ये आम्ही पोरीत दाखवल्या, पोरं एक पण नाही दाखवले. अरे काय पाहिजे, जोरात नाच ना या आलत, जोरात नाच, जोरात नाच.
काय बोलतोय हा?
या आला तुम्ही असं याला हसता हसता तुम्ही जोरात नाच. या आलं काय हट, चल.
चल ना, नाचायला ना.
नाचता येत नाही ना भाऊ आम्हाला. ए कालू, या आला तुमच्या आधी नाटका, तुमच्या आधी नाटका.
आई
काय रे कालू?
Hello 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 hello,
hello hello hello, आपला डायलॉग आला. हॅलो गाईज, डायलॉग मार.
चल चल चल. हॅलो, तो बोलतो भाई. हॅलो, चल ना, चल चल, बस झालं.
हे बघ, हे बघ,
चल चल, घे ना मग, घे ना मग.
नाचता नाही मला.
मग तू असं आमच्या बरोबर पण चल, आपल्या युट्यूब
ए चल ना.
ये नाचायला मला.
वा. अरे आम्ही आपण पटापट कोण
थांब ना, आपली माणसं येतात ना. हे दुसऱ्या गँग मध्ये होतो आपण. घे ना आपल्या हात चालू आहे ना.
ये ना, चालू कर ब्लॉग, ब्लॉग चालू कर. ए ए शेट शेट माणसा.
तू पण चल.
तू पण आहेस का? रुपया किंग आहे ना.
मोबाईल दे ना रे बारका, बारका मोबाईल दे ना, दे ना, दे
हा बारका मोबाईल आहे ना
हे आपल्या गावला नाचायचं.
ना.
बाई, अनुराग शेठ आले.
भाई.
अंडी भांडी साप करू, अंडी भांडी साप, अंडी भांडी साप करू.
काय बोलतो?
चल ना, चल चल.
आवरे बिल्डर म्हणाले, आवरे बिल्डर.
यो काय, यो आवरे बिल्डर, आवरे बिल्डर,
ए, किंग चालू आहे, किंग चालू आहे मला. ये बघ, ये बघ.
यो आवरे बिल्डर,
चालू किंग आहे.
अरे का कालू किंगला जाम पोरी पटल्या.
यो आवरे बिल्डर आहे का? आवरे बिल्डर
हो भाई, फेमस आहे ना.
फेमस.
अरे बाबा.
तू आल.
आवरे बिल्डर आमच्या मामांच्या इकडचा, आमच्या मामांच्या इकडचा.
झाले आता, आता टेन्शनच नाही.
नाचता येत नाही लावड्या. आता ब्लॉग ब्लॉग कोण चालू केलाय?
अरे बाय, चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या भावाच्या.
या आईला I, I, I,
यायलाच लागतं नाचायला.
हे आलं मस्त. आता गर्दी कमी आली आता. आता आखी गर्दी बघ इकडे, आता खाली आहे. इकडे नुसता पाखरा नुसतं उडतात, इथं नुसतं फुलपाखरू उडते. आता काय काय करणार आता? आता त्या हे बघ बाबा, बाबा डॉन आलाय. या बाबा या ओय! या बाबा डान्स तरी कुठला हो? बाबा डान्स आवडला आम्हाला. ऑडिओ नाचला नाही, आता नाचायला पाहिजे.
युवा नेते,
मनोज!
युवा नेते वैभव विश्वनाथ खैरे आज आपल्या इथे उपस्थित आहेत. त्यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
तर भावांनो, आता आम्ही चाललो आता साई चौकात. आम्ही बघितला गरबा गिरबा बघितला. मग ह्यो बोलतो बाई केलं, बोललो गरबा म्हणे केला नाही. आम्हाला घरी रोज माहिती सांगत बाई गरबा आम्हाला खेळायचे, गरबा खेळायचे. चला बोलतो काय केलं तू, गरबा खेळलाच नाही यार.
मूड नाही माझा.
मूड नाही यार. मग मी जात होतो ना, हे काय नेमकी म्हणून मी काय गेलो नाही. तर आता चाललो, तर आता आम्ही चाललो आता गरबा. आता आता कुठे जायचं एवढं नाही ना कुठे आता नाही ना, आता घरी. सो आता आम्ही चाललो आता घरी डायरेक्ट. आता गो टू घर. तर भावांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सो इकडे बघा त्यांची नाटकं काढलं. तर चला भावांनो, बाय बाय.